स्वतःची ब्रँडिंग करायला राज्य सरकारकडे पैसे आहेत, मग पूरग्रस्तांसाठी पैसे का नाहीत असा सवाल Sujat Aambedkar यांनी उपस्थित केला. अतिशय महत्त्वाचा सवाल आहे. दोन हजार चोवीसच्या पूरग्रस्तांचे अद्याप पैसे राज्य सरकारने दिलेले नाहीयेत, त्यामुळे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी लढा उभा करावा लागेल असा इशारा देखील Sujat Aambedkar यांनी दिला आहे. आपण पाहू शकतो सरकारची ब्रँडिंग करायला राज्य सरकारकडे पैसे आहेत, मग पूरग्रस्तांसाठीच पैसे का नाहीत असा महत्त्वाचा सवाल Sujat Aambedkar यांनी उपस्थित केलाय. तर दोन हजार चोवीसच्या पूरग्रस्तांचे पैसे अद्याप दिलेले नाहीयेत या गोष्टीवर देखील त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. आता यावर सरकार काय सारवासारव करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
राज्य सरकार सहज हाताने मदत करत नाही आणि मदत द्यायला पण पूरग्रस्तांना नकार करते, हे आपल्याला इतिहास सांगतो. तुम्हाला छोटं उदाहरण द्यायचं असेल तर नांदेड जिल्हा घ्या. दोन हजार चोवीस मध्ये जो पुरामुळे नुकसान झालं होतं त्याचे पैसे दोन हजार पंचवीस पर्यंत आले नव्हते आणि ते पैसे मिळवून द्यायला वंचित बहुजन आघाडीच्या फारुख सरांना तीन दिवस आमरण उपोषण करायला लागले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.